डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहा चा मराठीत अनुवाद. सीमाशुल्क कस्टम्स. कंपनीचे शासन भारतात प्रस्थापित झाले तेव्हा प्रत्येक गावात आणि प्रत्येक रस्त्यावर लावलेल्या दस्तुरीच्या पथकर टोल रूपाने असंख्य आंतरदेशीय शुल्क प्रचारात होते. विविध प्रांतांनी कायदे करून ते रद्द केले आणि ब्रिटिश भारतामध्ये सीमाशुल्काची एकसमान प्रणाली अंगीकारण्यात आली. या सीमाशुल्कापासून सरकारला दोन तऱ्हेने उत्पन्न मिळत होते. अ. सागरी मार्गाने चालणाऱ्या आयात-निर्यातीवरील सीमाशुल्क. यापैकी निर्यातशुल्क मुख्यतः मीठ आणि नीळ यांच्यापासून मिळत असे. ब. इतरदेशीय राज्य व ब्रिटिशांच्या ताब्यातील प्रदेश यांच्यातील सीमा ओलांडून वस्तूंचा जो व्यापार व्हावयाचा त्यावरील सीमाशुल्क. पाच. ईस्ट इंडिया कंपनीकडे मीठ आणि अफूशिवाय तंबाखूचाही एकाधिकार होता व त्यापासून कंपनीला महसूल प्राप्त होत असे. ब. बैलगाड्या, घोडागाड्या इत्यादींवर लागू केलेले चक्रकर व्हील टॅक्स. आठ. याशिवाय इतर काही अवर्गीकृत कर होते ज्यांना सायर शुल्क असे म्हणत असत. मद्रास प्रांतामध्ये या गटात रवानगी कर समाविष्ट होता. तर बंगालमध्ये यात्रेकरू कराचा पिलग्राम टॅक्स समावेश या गटात केला जात होता. दक्षिणेमध्ये मोहतर्फा दुकाने, व्यापार वगैरेवरील कर आणि एका ठिकाणी तर हिणकस नाण्यांवरील लागू केलेली टक्केवारी ही सायरमध्ये समाविष्ट होती. नऊ. न्यायालयीन फीच्या रूपाने कंपनीच्या उत्पन्नात भर पडत होती. कारण कोर्टाच्या खर्चाची व्यवस्था करण्यासाठी वेगवेगळ्या उद्देशानुसार मुद्रांक स्टॅम्प लावणे आवश्यक होते. मुद्रांकाचे मूल्य हे मुकादम्याच्या रकमेनुसार ठरत असे. दहा. मुद्रांक शुल्काची सुरुवात बंगाल प्रांतात इसवी सन सतराशे सत्त्याण्णव मध्ये करण्यात आली. विविध करार, दस्तऐवज, खंडाचे व्यवहार, विम्याची पॉलिसी, वचनपत्रे इत्यादींसाठी मुद्रांक शुल्क स्टॅम्प ड्युटी अनिवार्य होते. मद्रासमध्ये अठराशे आठ पासून आणि मुंबईमध्ये अठराशे पंधरा पासून हे शुल्क लागू करण्यात आले. मुद्रांक वितरित करण्याची जी पद्धत इंग्लंडमध्ये होती, कलेक्टरकडून दुकानदाराला व्हेंडर व त्याच्याकडून संबंधित पक्षाला मुद्रांक मिळणे, तीच भारतातही स्वीकारण्यात आली. अकरा. नाणे तयार करून देण्याबद्दल जो टंकन आकार साइनकॉरेज घेतला जात असे दोन प्रतिशत त्याच्या रूपाने सरकारच्या उत्पन्नात भर पडत होती. याव्यतिरिक्त जहाज व नांगरणी व बंदर यांचा महसूल तसेच इतरदेशीय केलेले नाहीत. राज्याकडून करारानुसार मिळणारे अर्थसाहाय्य हेसुद्धा उत्पन्नाचे घटक होते. याव्यतिरिक्त बारा.
जहाज, नारंगी व बंदरे यांचा महसूल आणि तेरा इतरदेशीय राज्यांकडून करारानुसार मिळणारे अर्थसहाय्य हे सुद्धा उत्पन्नाचे घटक होते. अशा तऱ्हेने ईस्ट इंडिया कंपनीच्या महसुली प्राप्तीचे हे तेरा घटक होते व त्यापैकी बरेचसे आजही कायम आहेत. उर्वरित खंड पुढील भागात. खंड आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डॉक्टर बाबासाहेबांचे हे खंड जनतेपर्यंत नक्की पोचवा. Thank you. धन्यवाद.